नगर परिषद मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद.
भाजपा के दलालों को
जूते मारो सालों को,
भाजपा के दलालों को
जूते मारो सालों को,
भाजपा के दलालों को
जूते मारो सालों को.
भ्रष्टाचाराची चौकशी झालीच पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, आज दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस बुधवारला वानाडोंगरी शहर संघर्ष समिति व सर्व पक्षीय नागरिकांतर्फे हल्लाबोल मोर्चा नगर परिषद कार्यालयावर काढण्यात आला. सन दोन हजार अठरा साली नगर परिषद वानाडोंगरीच्या सार्वत्रिक निवडणूक झाल्या तेव्हापासून भ्रष्टाचाराचा भस्मासूर फुलत चालला आहे व प्रभाग क्र एक ते दहा मधील सर्व अतिक्रमण धारकांना मालकी हक्काचे पट्टे शासनातर्फे देण्यात यावे व प्रशासनाला या अगोदर अनेक मुद्द्याच्या आधारे तक्रारी व निवेदन देण्यात आले असता त्यांच्यातर्फे त्या तक्रार अर्जावर व निवेदनावर कुठलीच कार्यवाही केलेली नाही. त्यामुळे स्थानिक लोकप्रतिनिधी व प्रशासनाविरोधात जाहीर हल्लाबोल मोर्चा काढून लोकप्रतिनिधी व प्रशासनाचा जाहीर निषेध करण्यात आला. त्यात प्रामुख्याने वानाडोंगरी शहर संघर्ष समितीचे अध्यक्ष नितेश भारती, संजय दुलांगे उपाध्यक्ष, दीपक नासरे सचिव, कमल कांबळे सहसचिव, नवसू गवते कोषाध्यक्ष, मिलिंद मेश्राम सहकोषाध्यक्ष, संजय हुरपाटे व्यवस्थापक, सुधीर मस्के सहव्यवस्थापक, उमेश मौर्या सोशल मीडिया प्रमुख, वामन पाऊनपटे संघटक, प्रशांत दिवे प्रसिद्धी प्रमुख, पराग रामटेके सहप्रसिद्धी प्रमुख, प्रभू भसे सहसंघटक, हेमंत सेगेकर निरीक्षक, राहुल देवगीकर महामंत्री, प्रदीप शंभरकर, फिरोज शेख, रामअवतार सिंह, रामकला धामडे अध्यक्ष व्यापारी संघटना, मंगला कानेरकर, माया चौधरी, अर्जुन वर्मा, फैयाज शेख, मिठाई प्रसाद, सुनील पयासी, रेखा वर्मा, राजू गवते, वृषभ दाभेकर, संतोष दुलांगे, नरेश गवते, भास्कर उरकुडे, प्रकाश वडे, नुरी मोहम्मद, गणेश झलके, दामोदर यादव, शांताबाई मोरे व समस्त गावकरी मंडळी उपस्थित होते.
नगर परिषद मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद.
भाजपा के दलालों को
जूते मारो सालों को,
भाजपा के दलालों को
जूते मारो सालों को,
भाजपा के दलालों को
जूते मारो सालों को.
भ्रष्टाचाराची चौकशी झालीच पाहिजे.